Parakramabahu नावाचा राजा होता. त्याचा हा किल्ला, किल्ला म्हणजे त्याचं राजभवन किंवा त्याचा palace, तिथे RoyalPalace म्हटलंय ना, महाल होता. या महालामध्ये एक हजार रूम होते. त्याचं बांधकाम आहे ना, हे सात माळ्याची बिल्डिंग इमारत होती. आता आपल्याला फक्त किती दोन फ्लोअर दिसत आहेत, ते जे होल दिसत आहेत ना, त्याच्यामध्ये मोठमोठ्या लाकडाच्या तुळया घालून हा फर्स्ट फ्लोअर, तो सेकंड फ्लोअर, वर एक थर्ड फ्लोअर आणि त्याच्यावर चार फ्लोअर होते.
त्या काळात.
या ठिकाणी चोल राजा, जे तमिळनाडूमध्ये चोल राजा आहेत, पांड्यन राजा आहेत, त्या चोल राजाने यांच्यावर आक्रमण केलं होतं. इथली अशी कहाणी आहे की पराक्रम बाहूची जी राणी होती तिच्याबरोबर त्या राजाला विवाह करायचा होता. त्याने याच्या विरुद्ध युद्ध पुकारलं आणि त्याला मारलं. इथे लढाई झाली. त्याचे सैन्य राहत होतं इथे, त्याचे रॉयल फॅमिलीचे लोक राहत होते इथे. त्याला जाळलेल्या खुणा आहेत आता इथे. हा जो परिसर आहे ना, सगळा परिसर या राजाच्या अंडर होता. हा जो Parakramabahu आहे, खूप अभ्यासू राजा होता. याने जे तलाव वगैरे बांधलेला आहे ना, त्याने तलाव इथे बांधून लोकांची पिण्याच्या पाण्याची आणि शेतीसाठी लागणारं पाणी, मुळात इथे भात पिकतो आणि श्रीलंकेमध्ये बाहेरून कुठलंही धान्य मागवत नाही, म्हणजे भात वगैरे. भात हे त्यांचं मुख्य, rice is main food.
Main staple.
तर अशा पद्धतीने now remain part.
So the, he was the one who built his the parliament. First we visit the uh, quickly the uh, you know palace, and then we run to the parliament and see the parliament and the structure.
हा, Okay. याच्या पुढे आहे ना एक सभागृह आहे. त्याला आपलं जसं भारताचं पार्लमेंट आहे, पार्लमेंट म्हणजे राजामध्ये बसून दोन्ही बाजूला त्याचे मंत्रिमंडळाचे लोक बसतील.
मंत्रालय
आपल्या महाराष्ट्रात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ असे, मंडळाबरोबर म्हणजे खरं तर मंत्रिमंडळ आहे ते.
चर्चा.
आणि ते मंत्रिमंडळ आपापल्या खात्याची काय माहिती, काय विभागाला काय लागतंय, काय करायला पाहिजे, सुखसोयी काय दिल्या पाहिजे, याला म्हणतात लोकशाही पद्धतीने, याला म्हणतात संसदीय लोकशाही. तसं सभागृह आपल्याला पुढे बघायचं. चला आता जाऊया.
चला मग हे समजलं सगळं आता.